Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, जून 22. आज मी स्वतंत्र आहे. ही गोष्ट मला चांगल्या रीतीने समजली आहे की या जगात असे अनेक प्रसंग, परिस्थिती आहेत की ज्यासाठी माझ्याकडे बळ नाही. ज्याप्रमाणे मद्याच्या बाबतीत हे मी मान्य केले आहे, त्याप्रमाणे मला इतर अनेक बाबतीतही मान्य करायला पाहिजे आणि हे मानायला पाहिजे की तोच परमेश्वर होता, मी नव्हे. बिलच्या दृष्टीने, पान 114. माझ्या जीवनातील सर्व घटनांचा मी स्वीकार करायला शिकतो आहे, म्हणून ती मनःशांती उपभोगू शकेन. एकेकाळी माझे जीवन हे सतत समरांगण होते, कारण मला असे वाटले होते की सर्वांशी मला एकट्यानेच सामना करायचा आहे. अखेरीस हे युद्ध मी जिंकू शकलो नाही. परिणामी मी मद्यप्राशन केले आणि कष्टावस्थेमुळे रडलो. जेव्हा देवाने माझे आयुष्य चालवावे यासाठी देवाकडे मी माझे आयुष्य सुपूर्द केले, तेव्हा मला मनःशांती मिळू लागली. आज मी स्वतंत्र आहे. मला कुणाशीही किंवा कशासाठीही भांडावे लागत नाही. Alcoholics Anonymous.